माझी देवपूजा वगैरे करून आणि सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार.
आणि मार्गशीर्ष गुरुवारच्या पण सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
नमस्कार.
आणि सिया म्हणती नमस्कार.
नमस्कार.
आणि सिया चालली शाळेत. सियाचं अजून आवरलं नाही, आवरायचं सियाचं आता आवरायचं, आता जायचंय स्कूलला सियाला, हो ना. अजून माझी गुरुवारची पूजा पण करायची राहिली. आता सिया गेल्याच्या नंतर पूजा वगैरे करायची आहे. तर इथे झाली माझी दररोजची आपली देवपूजा. सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि दत्त जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा परत एकदा युट्यूब फॅमिलीला. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये आणि सर्वांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी आता पूजेचं सामान घ्यायला जायचं आहे, गुरुवार आहे आज आणि म्हणजे मार्गशीर्षचा गुरुवार आहे ना दुसरा, त्याच्यामुळे पूजा वगैरे काही केली नाही. पूजेचं सामान आणायला जायचं आहे आणि तसं सिया पण येते माझ्यासोबत. चला आपण जाऊया तिकडून पूजेचं सामान घ्यायला. पूजेचं सामान घेऊन आल्याच्या नंतर मला पूजा करायची. आणि सिया म्हणते मला मॅगी खायची, हा ना सिया?
हा.
काय खायचं तुला बा?
मॅगी.
मॅगी खायची?
हा.
कोणी आणली?
मम्मीची, माझ्या मम्मीने, पप्पाने, मम्मीने आणली.
हो का?
नमस्कार.
Good morning.
गोमानीनी चला.
दत्त जयंतीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
आमच्या कोडला पप्पा सोडते.
आणि सिया म्हणते मला अक्कलकोटला जायचंय, हा ना?
पप्पा सोडते माझे पप्पा.
आज काय शिकवलं स्कूलला?
ही बी जायचे, अजून अजून जायचंय.
हा का? आणि सकाळ सकाळ देवपूजा वगैरे करून घेतली. देवपूजा वगैरे झालेली आहे, पण आता गुरुवारची म्हणजे लक्ष्मी मातेचीच पूजा राहिली आहे. तर आता मी घेणार आहे लक्ष्मी मातेची पूजा करून, म्हणजे पूजेचं सामान घेऊन येते पहिलं आणि मग पूजा करते. जाऊया पूजेचं सामान घ्यायला तोपर्यंत व्हिडिओ. आणि लाईट सारखी येती जाती आणि आम्हाला परत आज मंदिरात पण जायचं आहे, दत्त जयंती, त्यामुळं पूजा वगैरे झाल्याच्या नंतर मंदिरात जाणार, मंदिरामध्ये कार्यक्रम, मठामध्ये जायचं आहे. गुरुचरित्राचं पारायण करायला बसायचं होतं पण नाही पॉसिबल झालं, काही समथिंग समथिंग प्रॉब्लेम असल्यामुळे. चला, खूप दिवस झाला मी काही व्हिडिओ पण घेतला नाही, व्हिडिओ बनवायला पण वेळ नाही भेटला एवढ्या, त्याच्यामुळं म्हटलं चला मग आज व्हिडिओ पण बनवावा आणि तुमच्याशी शेअर पण करावं. चला तोपर्यंत Bye bye.
नमस्कार.
चला घेऊन येऊया आपण तोपर्यंत पूजेचं सामान आणि पूजेचं सामान आणलं की मग मी लगेच पूजा वगैरे करून घेते, मग तुम्हाला परत दाखवते व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
आपण घेऊया पूजा करून. मी आता आलेली पूजेचं सामान वगैरे घेऊन आली आहे. तर इथं ठेवलं आहे मी पाट आणि पाटावरती टाकले आसन वगैरे. तर आता कलश वगैरे ठेवते आणि हे करते. तो सियन घेतली पिशवी, हा बॅग हातामध्ये. सिया म्हणते मी सामान आणलं आहे ना सिया? हो, गजरेन ते आणले ना बाप्पाला.
हा.
शाळेली पप्पाला.
आणि सियाच्या चॉईसनी ही घ्यायला लावली मला साडी सियानी, तर ही साडी घेतली आहे ना सिया देवीला, जय बाप्पाला.
हा. हा, पप्पाला.
अजून गजरे घेतले ना?
हा.
तर आता आपण चला साडी घालून घेऊया.
चला चला.
तर इथे घेतली मी आता साडी वगैरे घालून आणि गजरा वगैरे लावलाय. तर आता गळ्यातलं वगैरे घालायचं आहे देवीला आणि कानातले, बाकी पूजा करायची. तशी साडी वगैरे घालून झाली आणि सियाचा सेट घातलेला आहे. सिया म्हणली मम्मी माझा सेट घाल. तर पहा अशी दिसते आपली देवी. आता घेते पटकन पूजा वगैरे मांडून मी आता फळं वगैरे आणते आणि दिवा वगैरे लावते.
आता हे बघा.
सियाचं चाललंय मम्मी दिवा लाव दिवा लाव. आणि ते साडी घालताना व्हिडिओ का नाही घेतला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कट केलेला आहे. चला घेऊया पूजा करून पटकन.
चला माहिती.
तर माझी झाली आता देवपूजा वगैरे करून आणि पूजा वगैरे पण मांडून झाली आहे. तर आता मी लगेच कहाणी वगैरे वाचणार आहे. आणि सियाचं चालले खायचं काम. तर बा अशी झाली माझी पूजा वगैरे म्हणून. आणि कसं झालंय देवीचं लुक खूप छान वाटतंय. असं प्रसन्न पूजा वगैरे केली ना खूप छान वाटतं. आणि सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज I think दुसरा गुरुवार असेल आजचा. लक्ष्मी असं सदैव सर्वांना सर्वांच्या घरात सहवास करो, सर्वांना लक्ष्मी भरभरून दान देवो माझ्या यूट्यूब फॅमिलीला.
चाले.
आणि सर्वांना लक्ष्मी मातेला मी प्रार्थना करते सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात राहू दे. तर सियाने घेतली डिशमध्ये मॅगी खायला, म्हणली मम्मी नाही मला मॅगी खायची आहे ना सिया. तर या सर्वांनी मॅगी खायला आहे ना सिया.
चला मागी. अरे.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुरा मात्रे मानस स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव हरी हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी दैत्यासुरवदनी सुरवरी शर्व तारक संजीवनी. जय देव पाहिन रूपस्तुते प्रमिया लिंगन अनंत पूजन भावे वाईन मनेव मा तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमे. लक्ष्मी माता की जय.
जय.
तर चला आता झाली माझी इथं आरती वगैरे पूजा वगैरे करून झाली. आरती पण घेतली करून संध्याकाळी, कारण की मंदिरात जायचं आहे, मठामध्ये जायचं आहे आम्हाला का नाही का दत्त जयंतीसाठी, त्यामुळे आत्ता सगळं करून घेतलं.
मागी.
आणि या सर्वांनी प्रसाद खायला.
नमस्कार. मागे काय माझा.
चला झाली आता माझी पूजा वगैरे करून आणि आरती वगैरे पण झाली. आता आम्ही जाणार आहे परत मठामध्ये दत्त जयंती त्याच्यामुळं, हा ना सिया?
हम्म.
तर चला मग, आता छोटासा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जे चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सर्वांनी सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye bye. Siya bye bye करते. फ्लँकी दे ना सिया युट्यूब फॅमिलीला. अरे वा. चला मग, बाय बाय.
Bye bye.